Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Mano pubbangama dhammā, mano seṭṭhā manomaya, manasā ce paduṭṭhenaṃ bhāsati vā karoti vā, tato naṃ dukkhaṃ bhavanti cakkhaṃ va vahato padaṃ.
Ajanta Buddha Vihar Dhag YouTube channel.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
जे आरंभ उत्पत्ती होती, त्याचं सर्वप्रथम स्थान तर ते मन. मन हे सगळ्यात सर्वश्रेष्ठ आहे. मनच धर्म मनोमल आहे. जर कोणी दुष्ट मनाने बोलला किंवा चालला, तर दुःख त्याच्या मागे बैलगाडीचे जसे चाक आहे, बैलाच्या मागे चालणारं, तसं दुःख त्याच्या मागं मागे येते. म्हणून मनाची प्रवृत्ती सर्वात मोठी आहे. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मन. तथागत भगवान गौतम बुद्धांनी मनावर दिलेली धम्मदेशना खूप अशी मोठी. जर तुमचं मन तुमच्या हातात असेल, तर जगात सर्वात परमसुख तुम्ही मिळवलेलं आहे. मन प्रत्येक गोष्टीमध्ये चंचल असतं. मनाला बांधून ठेवणं ही एक नैसर्गिक कला आहे. म्हणून सिद्धार्थ गौतमांना 6 वर्ष तपश्चर्या करावी लागली. शेवटी मनाला हातामध्ये किंवा वश केलं गेलं आणि मनापासून सर्व गोष्टी घडतात हे त्यांनी समजावून सांगितलं संपूर्ण जगाला. आता एका सेकंदात मनाची जर गती आजपर्यंत वैज्ञानिक सायंटिस्ट लोकांनी मोजली नाही. एका सेकंदामध्ये मन आता इथे, तर एका सेकंदामध्ये मन हिमालय पर्वतावर, एका सेकंदामध्ये चंद्रावर, एका सेकंदामध्ये समुद्रामध्ये, तर एका सेकंदामध्ये झाडावर. मन हे अचल आहे, मन हे चंचल आहे. म्हणून मनाला हातात करणे याच्यासाठी भगवंतांनी, सिद्धार्थ गौतमांनी ज्यावेळेस तपश्चर्या केली, त्यावेळेस सर्वप्रथम त्यांनी चार ते पाच गुरु शोधले, परंतु त्यांना तिथे काहीच साध्य झाले नाही. म्हणून त्यांनी स्वतः आनापानाचा विषय काढला आणि आनापान सिद्धार्थ गौतमांनी चालू केलेले आहे. तद्वतच भगवंतांनी पण श्वासावरचं बद्दलचं चांगली मार्गदर्शन केली आहे, मार्गदर्शन केलेलं आहे.
तुम्ही जर विपश्यना जर साधक असाल, साधिका असाल, तर तुम्हाला मनाच्या संदर्भामध्ये सर्वच प्रश्न माहिती आहे. परंतु तुम्ही जर विपश्यनाचार्य नसाल तर सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मनाला काबीज करणं हे श्वासाचं काम आहे. तुमच्या श्वासाचा वर जर आपण सर्व लक्ष केंद्रित केलं तर त्यामध्ये तुमचं मन, तुमचे इंद्रिय सर्वच समर्थशाली ठरू शकतात. मन एकदा हातात आलं म्हणजे सर्व इंद्रिय आपल्या हातात येतात, जसे की आपले डोळे, कान, नाक, त्वचा, इतर ज्या बाबी आहेत त्या सर्वच्या सर्व आपल्या हातामध्ये येतात. पण सर्वप्रथम आपल्याला मन हे हातात करावं लागतं, म्हणजे मनावर कंट्रोल करावा लागतो, संयम करावा लागतो. मग त्यासाठी आपल्याला सर्वात मोठी गोष्ट करायची आहे ती म्हणजे आनापान. आनापान म्हणजेच की आपण ज्या अवस्थेमध्ये बसलेलो आहोत किंवा झोपलेलो आहोत किंवा जर तुम्ही काम करत असाल तर कामामध्ये करू नका, परंतु ज्यावेळेस तुम्ही शिथिल असाल म्हणजे कामात नसाल तर त्यावेळेस तुम्ही आपला श्वास कसा येतो आणि कसा जातो बस एवढेच पाहिजे आहे. बराचसा काळ तुम्हाला समजणार नाही, म्हणून आपला श्वास कोणत्या नासिकातून येतो आणि कोणत्या नासिकातून जातो हे बघायचं आहे. तेवढंही नाही समजलं तर आपला श्वास थंड आहे की गरम आहे ते बघायचं. त्यातही तुम्हाला नाही समजलं तर फक्त डोळे लावून शांत असा श्वास कसा आहे कसा नाही याच्यावर लक्ष केंद्रित करा. माझ्या मते एवढ्या 4 ते 5 जे स्टेप आहे त्या स्टेपपैकी तुम्हाला एकतरी स्टेप समजल आणि तुम्ही श्वासावर लक्ष केंद्रित करसाल. बघा, एक 10 ते 15 मिनटं तुम्हाला काही सुचणार नाही, परंतु जसं जसं तुमचं मन हे श्वासावर येऊन थांबेल त्यावेळेस तुम्हाला समजेल की आता आपलं मन हे आपल्या श्वासावर येऊन राहिलं. काही काही वेळेस काय होतं की घरामध्ये म्हणा किंवा परिसरामध्ये आवाज होतो, खडखाड धुडधुड, तर आपलं मन परत विचलित होतं, परत बाहेर जातं, परत मुलं आले का, बायको आली का, आई आली का, बाप आला का, सासू आली का, सासरा आला का, चहाचा टाईम झाला का, स्वयंपाकाचा टाईम झाला का, असे बरेचसे असंख्य प्रश्न आपल्या मनाला उद्भवतात. म्हणजे चित्त जे आहे, मन जे आहे आपल्याला एका ठिकाणी बसू देत नाही, श्वासावर लक्ष ठेवू देत नाही. म्हणून यासाठी काय करायचं आहे की प्रत्येक सेक्शनमध्ये 2-2 मिनिटाचा वेळ घ्यायचा आहे. म्हणजेच आता जर तुम्ही बसले तर 2 मिनटं श्वासावर लक्ष ठेवायचं आहे. फक्त एवढंच पाहायचं आहे, श्वास कोणत्या नासिकातून येते, कोणत्या नासिकातून नाही. परत आवाज झाला, आवाज दिला, परत 2 मिनिटाचा ब्रेक घेऊन परत बसायचा आहे. परत आपल्याला श्वास थंड आहे का गरम आहे हे शोधायचं आहे आणि परत दुसऱ्या टर्मला म्हणजे 2 मिनिटाच्या ब्रेकनंतर किंवा 2 मिनिटाच्या तुम्हाला जर कोणी खडखुड खुडखुड आवाज नाही आला किंवा कोणी आवाज नाही दिला तर परत डबल एकदा <clears throat> श्वासावर लक्ष ठेवा. असे तुम्ही एकूण 2-2 मिनिटाचे 5 सत्र जर केले 10 मिनिटाचे, तर बघा तुम्हाला शेवटच्या सत्रामध्ये मी तरी हमखास 100% सांगतो की तुम्हाला 5 ते 10 सेकंद 2 मिनिटामधून जास्त <clears throat> वेळ न मिळणार तुम्हाला. फक्त 5 ते 10 सेकंदाचं वेळच तुम्हाला 5व्या सत्रामध्ये तुमच्या श्वासावर तुमचं लक्ष जाईल. आणि हे असे 2-2 मिनिटाचे जर सत्र केले तुम्ही तर तुम्हाला भावी जीवनामध्ये जे तुम्ही विपश्यना करण्यासाठीचा असाल किंवा आनापानामध्ये आणखी तुमचा प्रयोग वाढवता असाल तर तुम्ही 3-3 मिनिटाचे सत्र करा, 4-4 मिनिटाचे सत्र वाढवसाल. परंतु सर्वप्रथम आपल्याला 2 मिनिटापासून आपल्याला आनापान सुरू करायचं आहे. म्हणजे त्यामध्ये श्वासावर लक्ष ठेवायचं आहे ना. आपल्या अंगाला तुम्हाला जसं सैल वाटेल म्हणजे जसं आरामदायी बसायचं असेल तसं बसा आणि श्वासावर नियंत्रण करा. श्वासावर नियंत्रण झालं म्हणजे तुमच्या मनावर नियंत्रण होईल. तुमच्या मनावर नियंत्रण झालं म्हणजे तुमच्या बोधांगावर जे आहेत, शरीरावर जे आहेत, जेवढे शरीराचे अवयव आहेत त्यावर तुमचं पकड राहील आणि मन तुमच्या काबीज राहील. म्हणून तुम्ही आजपासून आत्तापासून आनापान या जो विषय आहे किंवा जो पाठ आहे त्या पाठाला आतापासून तुम्ही सुरुवात करा व आपल्या मनाला काबीज करून जगाला गावसनी घालवा. नमो बुद्धाय, जय
Ajanta Buddha Vihar Dhag YouTube channel.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.